ॲडव्होकेट जायभावेंचं व्याख्यान ऐकत असताना इथे बसलेल्या उपस्थितांमध्ये बऱ्याच जणांना संविधानाविषयी माहिती असेल, पण ही सर्व माहिती आपल्यापैकी किती लोकांना असेल याबद्दल शंका आहे. अगदी केशवानंद भारती हा खटला जे अभ्यासक आहेत त्यांना माहीत असतील, पण उरलेल्या 10 खटल्यांविषयी आपल्याला माहीत नसेल बऱ्याच जणांना. शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज, सयाजीराव गायकवाड पासून तर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंतचा एक विस्तृत एक असा पट त्यांनी मांडला. आणि आजच्या न्यायव्यवस्थेविषयी बरंचसं बोललं जात असताना त्या न्यायव्यवस्थेमध्ये संविधानाच्या ते शाश्वत मूल्य जतन होईल यासाठीच्या ज्या लढाया झाल्यात त्या अतिशय छान पद्धतीने त्यांनी सांगितल्यात. साक्षरतेसाठी मला वाटतं यापेक्षा अजून प्रभावी असं व्याख्यान मी तरी ऐकलेलं नव्हतं. त्यांचं पॉडकास्ट आहे, मला वाटतं साक्षरतेसाठी ते जे काही करत आहेत ते खूप महत्त्वाचं आहे. मी सर्वांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं, कारण जी काही मांडणी झालेली आहे त्याच्यावर काही प्रश्न असतील तर एक 10 ते 15 मिनिटांचं प्रश्नोत्तर आपण करूया. त्याचं संचलन करण्यासाठी मी डॉक्टर रोहित कसबे यांना आमंत्रित करतो.
सगळ्यांचं स्वागत. मला वाटतं खूप सारे प्रश्न मनात असतील, माझे मनात खूप आहेत, पण कारण बेसिक येतं ऐकू आता येतं आहे, तसा जायभावे सरांनंतर आवाज निघत नाही माझा, पण <laughs> एवढं बोलल्यावर एवढं ऐकल्यावर परत आवाज निघणं अवघड आहे. पण तुम्ही प्लीज काही प्रश्न असतील, कारण हा खूप महत्त्वाचा आपल्या सगळ्यांच्या जीवनाशी निगडीत प्रश्न आहे, फक्त सामाजिक किंवा कायदेशीर नाही तर जीवनाशी निगडीत प्रश्न आहे. तर त्याच्यावर कुणाच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर प्लीज विचारावेत. जनसुरक्षा विधेयक जे आहे ते संविधान विरोधी आहे का, याच्याबद्दल आपण मार्ग.
Right to organise and right to agitate हा सगळ्यात जास्त डेव्हलप झालेला कायदा या देशातला आहे. जनसुरक्षा कायदा जो काही मी जेवढा वाचला त्यावर कुठल्याही प्रकारची स्पष्ट व्याख्या न करता कायदा कशासाठी आहे तर नक्षलवाद रोखण्यासाठी, आणि मग नक्षलवादाची व्याख्याच नाही जर कायद्यात असेल तर तो कायदा निरर्थक ठरतो. त्याच्यामुळे तो कायदा संविधानाच्या विरोधातला आहे, तो त्यांनी करू नये आणि केला तर कॉन्स्टिट्युशनल लॉप्रमाणे तो रद्द होईल याची मला खात्री आहे.
जे वक्फ बिलमध्ये जे अमेंडमेंट झालंय आणि दुसऱ्या धर्माचे लोकांना सुद्धा तुम्ही त्या ट्रस्टीवर आणणार, हो, मग हे सगळीकडे हे सगळ्यांना लागू होत नाही का? फक्त वक्फ बोर्डलाच अमेंडमेंट लागू व्हायला पाहिजे काही?
आता ते आजचाच कायदा मंजूर झालेला आहे, तो आपल्याला एक्झॅक्टली काय माहीत नाही काय केला आहे तो, परंतु कसं आहे की right of religion is also fundamental right. त्याच्यामुळे तो त्यांच्या धर्माचा कायदा कसा करायचा याकरता ज्या ज्या धर्माने ज्या ज्या तत्वाप्रमाणे काम करावं हे स्वातंत्र्य प्रत्येकाला दिलं आहे. मायनॉरिटीला आपलं एज्युकेशन इन्स्टिट्यूशन चालवण्याचा अधिकार आहे. TA पैची केस प्रसिद्ध केस सुप्रीम कोर्टातली झाली. त्याप्रमाणे प्रत्येक धार्मिक संस्थांना आपल्या आपल्या धर्माच्या तत्वाप्रमाणे धार्मिक प्रकरणं चालवण्याचा अधिकार आहे. आता वक्फ ही मुळातच मुस्लिम धर्मातली कन्सेप्ट आहे. वक्फ म्हणजे काय तर धार्मिक आणि सामाजिक कामाकरता निर्माण केलेली एक संस्था आहे जी कोणाच्या देणगीतनं उभी राहील त्याला वक्फ म्हणायचं. जर कुठल्याही संस्थेची निर्मिती त्या उद्देशाने झालेली असेल, धर्माचा प्रसार करणे किंवा धर्मातनं काही सामाजिक काम करणे, तर that is a Waqf property. तर तो त्या धर्मातल्या लोकांना रेग्युलेट करण्याचा राईट आहे. त्यामधला नवीन कायदा काय झाला याचं मी काही वाचन केलेलं नसल्यामुळे त्याच्याबद्दल बोलता नाही येणार आता, पण तो राईट आहे. हां,
संविधान साक्षरतेचे ABCD जर काही असेल तर हे 10 खटले मानायचे का, किंवा त्याविषयी अधिक काही जर जनतेला?
संविधानाची म्हणजे पहिल्यांदा प्रिॲम्बल, कारण तो सारांश आहे, तो पहिले समजून घेतला पाहिजे. त्याच्यातले जसं आपण पाहिलं की हे शब्द का आले, ते का आले, ते का आले आणि त्या शब्दांचे अर्थ काय, हे जरी केलं तर संविधानाचा एक गाभा लक्षात येतो. आणि मग पुढे जाऊन ज्यांना अधिक त्याच्यामध्ये स्पष्टता पाहिजे त्यांनी निश्चित हे 10-12 निकाल आहेत, त्या 10-12 निकालांचं जर समजा जर वाचन केलं तर त्याचा सगळा सारांश आलेला आहे, कारण त्याच्या सगळ्याच संविधानिक गोष्टीचा विचार झालेला आहे. त्याच्यामुळं तुम्ही ते त्या तितकं जरी केलं तरी पुरेसं आहे.
अशा वेळेला नागरिक म्हणून प्रभावीपणे आपण कसं
आता प्रभावीपणे नागरिकांनी पहिल्यांदा व्यक्त होणं म्हणजे संवेदनशील राहणं, ते काहीतरी होतं याची संवेदना आपल्यामध्ये असली पाहिजे, ही पहिली आपली जबाबदारी आहे. ती संविधान व्यक्त करण्याची अनेक माध्यमं आहेत. त्या व्यतिरिक्त तुम्ही त्याच्यामध्ये जनरेटर न्यूज निर्माण करू शकतात, ऑर्गनाइज्ड वेनं करू शकतात, लीगल वेनं करू शकतात. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या गळचेपीबद्दलच्या अनेक जनहित याचिका झालेल्या आहेत, त्या याचिकांमध्ये तुम्ही समाविष्ट होऊ शकतात आणि हा आमच्या जनतेचा विचार आहे असं कम्युनिकेट करू शकता. आता लोक त्याला धडाधड धडाधड डोनेशन्स पाठवत आहेत, तो काय प्रकार आहे? तो एक प्रकारचं जनआंदोलनच आहे ना, की आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, तुझ्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याला दाबता कामा नये, हे तर तिच्या मागचं हेच आहे. त्याच्यामुळे या पद्धतीने तुम्हाला त्याच्यात त्याला सपोर्ट करता येतो कुठल्याही आंदोलनाला. मी आता शिक्षणाचा हक्क म्हणजे पालकांनी शिकवायला पाठवलं पाहिजे, त्याचबरोबर ते शिक्षणाची व्यवस्था असली पाहिजे ना, ती परवडणारी असली पाहिजे. पालकांना पाठवायची खूप हौस आहे, इच्छा आहे, आणि जर फी 1 लाख रुपये असेल तर तो हक्क डावलण्याचाच प्रकार आहे. मग सरकारची काय जबाबदारी आहे आणि सरकार त्या व्यवस्था कशा निर्माण करतं, आणि मग म्युन्सिपाल्टीच्या शाळा का बंद पडतात, आणि आपण आपल्या मुलांना म्युन्सिपाल्टीच्या शाळेत घालू इच्छितो का? इथपासून हा सगळा सामाजिक प्रश्न आहे. त्याच्यामुळं मुळतः सरकारनं ती व्यवस्था अस्तित्वात ठेवणं हे जास्त महत्त्वाचं आहे.
विचारा विचारा, एक एक मिनिट, त्यांना त्यांचा प्रश्न येऊ द्या, विचारा आणि मग तुमचा.
नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण.
घटनेने जे काही नमूद केलेलं आहे व आजच्या घडीला स्त्रियांवर अत्याचार होते, आपली स्त्रिया वकील पण आहे, तर स्त्रियांवर अत्याचार झाल्यानंतर बलात्कार पण केले जातात, तर त्या घटनेच्या नुसार त्यांना न्याय हवा आहे, पण तो कशा पद्धतीचं नाव आहे का तो एक खोट्या पद्धतीनं त्यांना बहाल केलं जातं आणि तिथं तो सुप्रीम कोर्ट म्हणा हायकोर्ट म्हणा तो न्याय देत नाही, तर ते स्त्रियांना न्याय कसा भेटला पाहिजे घटनेने हे सांगा.
स्त्रियांना न्याय मिळण्यासाठीचे अनेक आता साधनं उपलब्ध आहेत. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण असेल, तालुका विधी सेवा प्राधिकरणासारख्या अनेक योजना लोकांपर्यंत आलेल्या आहेत. कुठल्याही महिलेला साधा अन्याय झाला तर तिला 1 रुपया खर्च न करता फिर्याद करण्यापासून तर दिवाणी खटले चालवण्यापर्यंतच्या सगळ्या सुविधा उपलब्ध होत आहेत. त्या सगळ्या ज्या काही योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोचत नाही आहेत. महिलांपुरता जर म्हटलं तर जास्तीत जास्त कायदे महिलांच्या व्यक्तिगत रक्षणाकरता होतात, परंतु कायदे करून कधीही, नुसते कायदे करून कधीही समाजामध्ये आपण सुव्यवस्था निर्माण करू शकत नाही. ते निर्माण झालेल्या कायद्याची अंमलबजावणी लोकांनी आपापल्या घरामध्ये करायला पाहिजे ना. मुलीला समान हिस्सा देण्यासाठी आई जर तयार नसेल आणि ती म्हणत असेल मुलालाच हिस्सा दे, मुलीला देऊ नका, असा जर आईचाच आग्रह असेल तर कसं काय आपण तिला न्याय देणार? त्याच्यामुळे मला असं वाटतं की ती जी काही आहे ती सामाजिक आपली मानसिकता सगळ्या समाजाची बदलली पाहिजे. ती बदलते, कायद्यामुळे बदलते आणि ती चांगल्या पद्धतीनं चालू आहे. जिथे कुठे अन्याय झाला त्यांना अन्यायाचं निवारण करण्याची खूप साधनं आहेत, त्यांनी त्याचा माहिती घेऊन अवलंब करावा. बोला.
नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे घटनेला धरून आहे का? कारण त्याच्या मुळातच ही खाजगीकरणाची बीजं रोवली गेलेली आहे.
खाजगीकरणाची बीजं जी काही आहेत ती दोन भागामध्ये, प्राथमिक शिक्षण जे आहे त्याच्यासाठी खाजगीकरण नाही आहे आणि जे काही वरचं वरिष्ठ शिक्षण आहे त्याच्यामध्ये खाजगीकरण निश्चित आहे. आता सध्याच्या व्यवस्थेमध्ये त्याला सुप्रीम कोर्टाने मान्यता दिलेली आहे. त्या प्रकारचं सगळं वर्गीकरण करून जशा पद्धतीचं तुम्ही शिक्षणाच्या सुविधा द्याल तशा पद्धतीची तुम्हाला फी आकारण्याची परवानगी दिलेली आहे. त्याच्यामुळे त्याला काही असंवैधानिक असं म्हणता नाही येणार. हां, मूलभूत शिक्षण जे प्राथमिक आहे ते आहे, त्याची जी काही आज दारं बंद होत आहेत, म्युन्सिपल शाळा बंद होत आहेत, सरकारी शाळा बंद होत आहेत, ही चिंतेची बाब आहे. ते मात्र संविधानाच्या विरुद्धची गोष्ट आहे.
75 वर्षापूर्वी हा अधिकारच नव्हता. तर मला असं वाटतं की साक्षरता मांडत असताना संविधानाच्या बद्दलची भारत निर्मितीच्या अगोदरचा जो इतिहास आहे तो कशा पद्धतीने मांडणं गरजेचं आहे, त्याच्यावर थोडंसं आपण बोलू.
जो खरा इतिहास आहे तो सांगितला पाहिजे आणि तो इतिहास हाच आहे की संविधानाच्या निर्मितीमध्ये काय चर्चा झाली, कोण काय म्हटलं, ते जर आज कोणी काही चुकीचं सांगत असेल, पंडित नेहरूंचं कोणतंच योगदान नाही असं कोणी म्हणत असेल तर ते चुकीचं आहे ना. हे आपण सांगितलं पाहिजे की ऑब्जेक्टिव्ह रिझॉल्युशन, फंडामेंटल राईट हे पंडित नेहरूंनी आणले. We the people of India he G slogan आहे, आपण सुरुवात केली आम्ही भारताचे लोक, याच्यावर चर्चा झाली. कोणी म्हणे धर्माच्या नावानं शपथ घेऊ, कोणी म्हणालं देवाच्या नावानं घेऊ, कोणी म्हणालं अमुक याच्या नावानं घेऊ. अमेरिकेची कॉन्स्टिट्यूशन निर्माण होताना जेम्स विल्यम नावाच्या एका कवीनं एक कविता लिहिली, we the people of America, आणि त्या कवितेचं वाचन हजारो लोक रस्त्यावर येऊन करू लागले. त्याच्यातनं अमेरिकेची कॉन्स्टिट्यूशन निर्माण झाली. पंडित नेहरूंनी ती कविता सभागृहाला वाचून दाखवली आणि सांगितले की लोकशाहीची निर्मिती म्हणजे काय, तर लोकांनी लोकांसाठी निर्माण करायचं राज्य. So we the people of India.
आणि मग खाली लिहिलं अंगीकृत करीत आहोत, अधिनियमित आणि अंगीकृत करीत आहोत. सो हा जो खरा इतिहास आहे तो मला असं वाटतं की लोकांपर्यंत सगळ्यांनी सांगितला पाहिजे. त्याच्यामध्ये राजकारण करता कामा नये. कोणी राजकारण करत असतील तर आपण का असा तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी एक पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन करून असं सांगू नये की हा इतिहास शाळेमध्ये सांगा. मला असं वाटतं की असं जर पिटिशन केलं तर ते अलाउड होईल आणि ते पिटिशनप्रमाणे त्यांना शाळेमध्ये सांगावं लागेल की हा खरा इतिहास आहे. तो प्रयत्न केला पाहिजे. इतिहासामधनं खरं म्हटलं तर त्याचे पुढचे जे काही तिच्या घडामोडी आहेत ते सांगणं खूप सुलभ आहे. आपल्याला आज बरं वाटतं ना की शिवाजी महाराजांचा फोटो आहे, का आहे तर तो रयतेचा राजा होता म्हणून आहे. हे लोकांना मला असं वाटतं की सांगायची गरज आहे आणि तो इतिहास सांगितला तर तो अधिक रंजक होईल, तो आपण सांगितला पाहिजे.
या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करण्यासाठी आमच्या सेंट फ्रान्सिस आंदोलनातील सक्रिय पालक कार्यकर्त्या श्रीमती जबीन शेख यांना मी आमंत्रित करतो.
मी पहिल्यांदाच ह्या स्टेजवर काही बोलायला उभी राहिले आहे. माझ्याकडून काही चूक झाली तर माफ करावं. आमचे आजचे वक्ते ॲडव्होकेट जयंत जायभावे यांनी आपला किमती वेळ देऊन इथे आले आणि संविधान साक्षरतेबद्दल खूप छान माहिती दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. आणि छायाताई आणि मिस देशपांडे, आणखी आमचे तानाजी अप्पा माननीय नगरसेवक यांचे आम्ही आभार मानतो. मिलिंद सर आणि यांची सगळ्यांची टीम आणि तुकाराम सोजे सरचिटणीस त्यांचे आभार मानतो. सार्वजनिक वाचनालय यांनी हा हॉल दिला त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो आम्ही. आणि आमचे यूट्यूब चॅनल आहे My Nashik म्हणून, त्याला शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आमचे फार्मसी कॉलेजचे विद्यार्थी ज्यांनी इथे येऊन व्हॉलेंटियर म्हणून काम केलं त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. तर यासाठी मला उपस्थित इथं सांगितलं सरांनी यायला आणि माझा मान वाढवला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. Thank you so much.